एकवीस दिवस झाले जवळपास तुम्ही प्रचार करताय, किती रंग बदललाय नागपूरच्या निवडणुकीचा, काय सांगाल?
रंग किती बदलला आहे हे आता निकालावर स्पष्ट होईल, परंतु प्रचार करत असताना जे मला भारतीय जनता पार्टीविरुद्ध शहरातील सामान्य जनता असा हा प्रचार झाला. म्हणजे आधी मला वाटलं की काँग्रेस एक संघ झाला आहे आमच्या इंडिया घटकातील पक्ष, परंतु जसं जसं प्रचारात आतमध्ये घुसलो तेव्हा सामान्य माणूस हा त्रासलेला आहे या दहा वर्षाच्या सरकारमुळे हे कळलं. काही बुद्धिजीवी मला म्हणाले की तुम्ही आता निघाले प्रचाराला, आम्ही चार महिन्यापासून मोदी हटाव म्हणून घुमत आहोत म्हणून. एक जनतेच्या मनामध्ये यांच्याविषयी चीड निर्माण झाली आहे की दहा वर्षे सत्ता चालवत असताना ज्या हिटलरशाही पद्धती आहे आणि या पद्धतीनं सरकार चालवली आणि मला वाटतं की लोकतंत्रामध्ये हे जनतेला आवडलेलं दिसत नाही. जे तुम्ही विरोधी पक्षाच्या नेत्यांवर अटॅक करता आणि सरकार पाडता किंवा सामान्य जनतेला दहा वर्ष पहिले जे आश्वासनं दिली होती ती पूर्णत्वास नाही आली, हा सगळा राग खालच्या सेक्टरमधून पाहायला मिळाला. म्हणजे कामगार असेल आणि थोडा मिडल क्लास असेल, यु बेरोजगार युवा असेल, ज्याला आपण दहा वर्षात दोन कोटी नोकऱ्या देणार होतो. तर मला वाटतं की हे सर्व प्रचाराच्या दरम्यान चित्र आलं आणि नागपूरची विचारधारा ही तशी काँग्रेसी आहे. आतापर्यंत आम्ही आपसात भांडत होतो म्हणून भाजपा निवडून येत होती. काँग्रेस एक संघ आहे, त्यांच्यासोबत अन्य पार्टी आहे आणि दहा वर्षात यांनी या पद्धतीनं या देशाचं राजकारण बिघडवलं. या देशाकडे एक सुसंस्कृत देश असा आहे आणि या देशात सुळाचं राजकारण झालं असं म्हणायला हरकत नाही. आमच्या पार्टीत ये नाही तर जेलमध्ये जा असं झालं ना, तर हे लोकांना जमलेलं दिसत नाही आहे असं वाटतं.